कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
निघोजे, तालुका खेड, पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे आणि क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करत पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी क्रांतिकारकांच्या प्रतिमा शाळेस भेट देण्यात आल्या. पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निघोजे येथे विनम्र अभिवादन सामाजिक उपक्रमांच्या प्रसंगी निघोजे प्राथमिक शाळेत अभिवादन सभा घेण्यात आली. यावेळी नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, पत्रकार सोमनाथ बेंडाले, संत ज्ञानेश्वर महाराज माऊलीचे सेवेकरी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ येळवंडे, उपाध्यक्ष मंदाकिनी येळवंडे, पल्लवी येळवंडे, राणी येळवंडे, पूजा कान्हुरकर, शाळेचे मुख्याध्यापक संदीप काळे, शिक्षक शिक्षिका, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक संदीप काळे यांनी शालेय मुलांना मार्गदर्शन करत क्रांतिकारकांच्या जीवन चरित्रावर आधारित प्रबोधन केले. थोर समाजसुधारक, क्रांतिकारक, राष्ट्रपुरुष यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन कार्यरत राहण्याचं आवाहन काळे यांनी केलंय. शालेय जीवनात संस्कार रुजवल्यास येत्या भारतीय पिढ्या संस्कारक्षम आणि सुसंस्कृत होतील. भारतीय समाज यातून निश्चित सक्षम घडेल, असं अर्जुन मेदनकर यांनी सांगितलंय. संयोजन मुख्याध्यापक संदीप काळे, सोमनाथ बेंडाले यांनी केले. यावेळी हुतात्मा राजगुरू पत्रकार संघाच्या वतीनं बाबासाहेब भंडारे यांच्यातर्फे क्रांतिकारकांच्या प्रतिमा निघोजे शाळेस भेट देऊन विनम्र अभिवादन करण्यात आलंय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.